नमस्कार मित्रांनो, आज आलो आहे आपण माधूची मक्का सोंगण्यासाठी. म- मोडून टाकली, आता मोडणं झाली, हे बघू शकता तुम्ही, मोडणं झाली. आता दुपारून आता पाडायची, जेव जेवणं किवणं करायची आणि आम्हाला ती <clears throat> पाडून टाकायची आज.
गवत कमी झालं.
तर अं, माधूचं म्हणणं चाललं, मी त्याला म्हणलं हरभरा पेर, पण अं, तो म्हणतोय की <clears throat> अं, हरभरा नको, पाणी भरपूर आहे मला. मग मग त्याला म्हणलं मक्का पेर, तर तो काय म्हणतो मग मक्काला पाणी पुरत नाही. मग त्याची इच्छा आहे की गहू पेरायची. तर मग त्या गावाच्या संदर्भ संदर्भात त्याला आपण विचारू. तर भारतचं म्हणणं चाललं होतं की भारत म्हण भारत तो तुझं म्हणणं आहे असंच आहे ना?
हा, की असं वाटतंय पाणी भरपूर असल्यामुळे गहू पेरावं का काय काय असं समज समज समजणार नाही.
हो का?
पण असं वाटतं की गहूच पेरा वाटतो.
ठीक आहे, ठीक आहे. तर अं, माधूला विचारलं मी, तर अं, त्याला म्हणलं हरभरा पेर, हरभरा आर्थिकदृष्ट्या पुरतं आपल्याला आणि कमी पाण्याचं पीक आहे. तर अं, तो म्हणे ते पण खरं आहे म्हणे, पण मग पाणी गहू बिन लागते ना खायला. तर ठीक आहे माधू, अं, तुला <clears throat> हे गावाचं गावापेक्षा तुला हरभरा परवडत नाही का?
नाही, हरभरा बुरशी येऊ शकते.
आणि आणि गावावर नाही येऊ शकत का?
हरभरा वाळतं लाय पाहिजे. नाही, गहू येतो शंभर टक्के गॅरंटी आहे. थंडी एवढी असली तरी.
आणि जरी एखादा पाणी कमी पडलं त्याला मग?
नाही, गव्हाला कमी पणी पाय पाणी पडलं बी तरी पण येतो गहू.
आणि हरभरा येऊ शकत नाही का?
हरभरा तर कमी पाणी देते गॅरंटी, पण त्याच्यावर बुरशी गिरशी आली पुन्हा मग हे होतं ना.
तुला खर्चाचं बी वाटू राहिलं समजा, तुला खर्च पुन्हा त्याच्यावर फवारणी घ्यायला लागेल.
मग
पण ठीक आहे ना, तुला आता हे
गव्हाला फक्त पाणीच लागतं, गव्हाला काय लागतं?
पण खत नेन नाही त्याला.
निदाच काम नाही झालं तर नाशिक नाही का?
मग हा हा तणनाशक आहे म्हणा.
फक्त युरिया फेकला लागतो दोनदा.
हा, युरियाचंच.
वीस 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 तेराची बॅग झालं.
तर तुला किती होऊ शकतो याच्यात गहू पेरल्याच्या नंतर, तो अनुभव मागचा?
गहू होऊ शकते तीस पस्तीस बॅग.
तीस पस्तीस जास्त नाही होणार का खत टाकलं?
हा.
अर्ध्या अर्ध्या एकरमध्ये तीस पस्तीस बॅग होऊ शकते.
काय म्हणलं?
अर्ध्या एकरमध्ये तीस पस्तीस बॅग.
हो का? तर मग हे एक एकर वावर आहे ना,
एक एकर वावर आहे ना, साठ बॅग कुठे गेले नाही ना.
बरं झालं आपलं पस्तीस चाळीस झाले तर भरपूर झाले आपल्याला.
मग अं, तुला गहूच शेवटी तो गहूच पेरणे समजा तुला.
एका पाय.
हा.
ठीक आहे, ठीक आहे. हम्म.